सर्वसामान्य नागरिकांची गैरसोय होऊ नये, त्यांची आर्थिक व मानसिक पिळवणूक होऊ नये, तसेच नागरिक व विद्यार्थ्यांना तात्काळ दाखले मिळावेत यासाठी सेतू व महाईसेवा केंद्रांना शासनानं मान्यता दिली आहे. परंतु शासनाच्या या धोरणाचा शिराळा इथं गैरवापर होत असल्याचा आरोप करण्यात आला. सांगली जिल्ह्यातील शिराळा येथील सेतू व महाईसेवाच्या गैरकारभाराची चौकशी करून दोषींवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा, संबंधित सेतू व महाईसेवा केंद्रांचा परवाना तात्काळ रद्द करण्यात यावा, तसेच संबंधित सेतू व महाई सेवा केंद्राकडून कायदेशीर दंड वसूल करण्यात यावा, या मागण्यांसाठी दलित महासंघाच्या वायदंडे गटाच्या वतीनं राज्याध्यक्ष डॉक्टर सुधाकर वायदंडे यांच्या नेतृत्वाखाली मंगळवार चोवीस जून पासून बेमुदत बोंबठोक आंदोलन करण्यात आलं. या मागण्यांचं निवेदन तहसीलदार शामल खोत यांनी स्वीकारलं. या आंदोलनामध्ये दलित महासंघाचे राज्य उपाध्यक्ष पोपटराव लोंढे, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष सदाभाऊ चांदणे, सरचिटणीस शामराव क्षीरसागर, तालुका अध्यक्ष प्रभाकर तांबिरे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.